ग्रामीण भागातील शालेय विद्यार्थ्यांची गुणवत्ता सुधारणे तसेच आर्थिक परिस्थिती अभावी कोणतीही अडचण येऊ नये हा उदात्त हेतू ठेवून पंढरपूर तालुक्यातील तुंगत येथील डॉक्टर दाम्पत्याने गावामध्ये असलेल्या अंगणवाडीसह जिल्हा परिषद शाळा आणि माध्यमिक विद्यालयातील तब्बल 650 विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना तब्बल 4000हून अधिक मोफत शालेय वह्यांचे वाटप करून समाजासमोर आदर्श ठेवला आहे. तुंगत गावच्या लोकनियुक्त सरपंच डॉक्टर अमृता रणदिवे आणि त्यांचे पती डॉक्टर आबासाहेब रणदिवे यांनी स्वखर्चातून गावात असणाऱ्या सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतल्याने विद्यार्थ्यांमधून व त्यांच्या पालकांमधून आभार व्यक्त करण्यात येत आहे. या वह्या वाटप कार्यक्रम प्रसंगी ग्रामपंचायत उपसरपंच प्रकाश रणदिवे, सदस्य पंकज लामकाणे, सुधीर आंध, नारायण रणदिवे, नवनाथ रणदिवे, शिवाजी इंगळे, विठ्ठल कारखान्याचे संचालक विठ्ठल रणदिवे, कॅप्टन इंद्रजित रणदिवे, धनाजी मोरे, विठ्ठल कारखान्याचे माजी संचालक महादेव देठे, शालेय शिक्षण समिती अध्यक्ष वामन वनसाळे, फयाज मुलानी आदींसह गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येत उपस्थित होते.
माझे नाव तेजस्विनी राजू काळे. मी इयत्ता 10वीमध्ये शिकत आहे. दरवर्षीप्रमाणे आमच्या शाळेत डॉक्टर आबासाहेब रणदिवे यांनी ह्या वह्या वाटपाचा कार्यक्रम राबवला आणि गेल्या वेळेस आमच्या गावामध्ये दुष्काळासारखी थोडीफार परिस्थिती झाल्यामुळे आमच्या इथे शालेय सामानासाठी पैसे नव्हते आणि त्यामुळे डॉक्टर आबासाहेब रणदिवे यांनी आमच्या शाळेमध्ये वह्या वाटपाचा कार्यक्रम केला आणि त्यांनी पूर्ण शाळेला वर्षभर पुरतील एवढ्या वह्या त्यांनी ह्या शाळेमधील विद्यार्थ्यांना दिल्या. डॉक्टर अमृता मॅडम यांनीही यामध्ये खूप मदत केली, यांचंही खूप आभार आहेत आमच्या शाळेसाठी.
माझ्या शाळेचं नाव श्री तुंगेश्वर हायस्कूल तुंगत. मी इयत्ता 10वीमध्ये शिकत आहे. माझे नाव राहुल रामदास रणदिवे. अमृता आबासाहेब रणदिवे सरपंच यांनी आम्हाला वह्या वाटप केले आहेत, त्याबद्दल आभारी मानतो. डॉक्टर आबासाहेब रणदिवे यांनी पण वह्या वाटप केले आहेत. वर्षभर पुराव्या एवढ्या वह्या वाटप केल्या आहेत.
नमस्कार, मी डॉक्टर अमृता आबासाहेब रणदिवे, सरपंच, ग्रामपंचायत तुंगत. आज आपण इथे तुंगत गावामध्ये एक सामाजिक बांधिलकी म्हणून यावर्षी जो काही दुष्काळी थोडीशी परिस्थिती होती त्यासाठी थोडंसं आर्थिक सहाय्य म्हणून गावातील ज्या काही शाळा आहेत, जिल्हा परिषद शाळा तुंगत हायस्कूल, श्री तुंगेश्वर हायस्कूल तुंगत आणि भोसले वस्तीची जी जिल्हा परिषदची शाळा आहे येथील विद्यार्थ्यांसाठी खास दरवर्षी आपण हा उपक्रम करतोच, पण यावर्षी दुष्काळी परिस्थितीमुळे थोडंसं वर्षभर साहित्य पुरेल, शैक्षणिक साहित्य पुरेल अशा प्रकारे पहिलीच्या विद्यार्थ्यांसाठी 3 वह्या आणि 1 अंकलिपी, दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठीही 4 वह्या अंकलिपी आणि तिसरी चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रत्येकी 6 आणि 7 वह्या, तसेच किरण बाबर यांची अंकलिपी आपण त्यांना उपलब्ध करून दिलेले आहे. याचं खरं कारण म्हणजे असं की ग्रामीण भागातील मुलांना या गोष्टी मिळत नाहीत सहजासहजी पालकांकडून आणि त्या आपण देऊन शैक्षणिक जो वारसा आहे तो सुधारण्यासाठी आणि गावातील मुलांची शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्यासाठी हा आपण प्रयत्न करत आहे. नेहमीच हा प्रयत्न करतो, पण यावर्षी जरा अतिशय बेसिकपासून हा प्रयत्न करतोय, कारण जेणेकरून विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढेल आणि विद्यार्थ्यांना अभ्यासाबद्दल गोडी आणि आवड निर्माण होईल, ह्यासाठी हा छोटासा प्रयत्न आपण केलेला आहे. जवळपास जिल्हा परिषद शाळा तुंगत येथे आपण 300 विद्यार्थ्यांना हे साहित्य वाटप केलेलं आहे.
आज या ठिकाणी आपल्या जिल्हा परिषद शाळेत आपल्या गावचे सरपंच डॉक्टर अमृता रणदिवे मॅडम यांनी आज मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप केलेलं आहे. दरवर्षी ते वाटप करतात, यावर्षी जरा जास्त प्रमाणात, मोठ्या प्रमाणात सर्व विद्यार्थ्यांना वर्षभर पुरेल ते साहित्य वाटप केल्याबद्दल त्यांचे मी पालक, शाळा व्यवस्थापन समिती यांच्यातर्फे आभार मानतो.
हरिश्चंद्र गणपत नागणे, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तुंगत. आज या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षीही डॉक्टर अमृता सोनवणे हे रणदिवे मॅडम आणि डॉक्टर आबासाहेब रणदिवे सर यांनी यावर्षीही दरवर्षीपेक्षा यावर्षीही पूर्ण पूर्ण क्षमतेने म्हणजे कोणत्याही मुलाला या वर्षभर साहित्य लागणार नाही एवढं प्रत्येकाला साहित्य दिले.
रणदेव.
याबद्दल जिल्हा परिषद शाळा, ग्राम शिक्षण समिती आणि ग्रामस्थातर्फे मी यांचं आभार मानतो. आता या साहित्याबाबतीत म्हटलं तर आपण ग्रामीण भागात असल्यामुळं साहित्य आणायला बऱ्याच वेळा उशीर होतो, त्यामुळं सुरुवातीच्या काळात विद्यार्थी थोडंसं कुचंबलं जातात. पण आता ह्या वर्षी असं झालं की सुरुवात पहिल्या दिवसापासूनच त्यांना साहित्य मिळाल्यामुळं सर्व मुलं आणि पालकसुद्धा आनंदित आहे. कारण पालकाला काय झालं की पालकाला बाजारात जायची गरज पडली नाही. शाळेने शासनानं गणवेश आणि पुस्तकं दिली आणि यांनी बाकीचं साहित्य दिल्यामुळं पालकाला बी मुलांची काही तक्रार राहिली नाही. त्यामुळं मुलंसुद्धा सर्व आनंदित आहे आणि पहिल्या दिवसापासून त्यांना सुद्धा उत्साहात आले.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तुंगत आज या ठिकाणी जे शैक्षणिक साहित्य वाटप झालं, गोरगरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत व्हावी या दृष्टिकोनातून या तुंगत पंचक्रोशीतील डॉक्टर आबासाहेब रणदिवे आणि या सरपंच मॅडम अमृताताई रणदिवे यांच्या सहकार्यानं जो हा शैक्षणिक साहित्याचा वाटपाचा उपक्रम सालाबादप्रमाणे अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी वाटप केलेलं आहे. जे गोरगरीब विद्यार्थी आहेत, शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं काम डॉक्टर आबासाहेब आणि डॉक्टर अमृता रणदिवे हे दोघंही सतत करत असतात. शाळेला वेळोवेळी त्यांचं मार्गदर्शन आणि आर्थिक मोलाची मदत होत असते.
गेल्या 10 वर्षाहून अधिक कालावधीपासून मी तुंगत येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा असेल, तुंगेश्वर हायस्कूल तुंगत या ठिकाणच्या मुलांना प्रत्येकी 2 वह्या शाळा सुरू झाल्यानंतर देत होतो.
परंतु आता सध्या आमच्यावर अजून गावकऱ्यांनी जादाची जबाबदारी दिली. माझी पत्नी डॉक्टर अमृता रणदिवे आता सरपंचपदी विराजमान आहेत. त्यामुळे आम्ही एक बांधिलकी म्हणून अजून थोडं आपलं काय तर देणं लागतं म्हणून आम्ही थोडासा यावर्षी वेगळा उपक्रम घेण्याचं ठरवलं. आणि सध्या गेल्या वर्षी तर पावसाळा कमी पाऊस पाणी झालं होतं, त्यामुळे दुष्काळाचं सावट होतं. जे तुंगतमध्ये आता विद्यार्थी शिकतात ते सगळे गरिबांचे विद्यार्थी जवळपास ह्या शाळेमध्ये शिकत आहेत. मग आपण ठरवलं की दोन वह्यापेक्षा अजून जास्त आपण काय मदत करू शकतो का? आता बघितलं तर गव्हर्नमेंट जवळपास पुस्तकं सगळी पहिलीपासून मुलांना देत असते सगळ्या मुलांना, मग वह्याची कमतरता भासते. तर आपण असं ठरवलं की ज्या काही पहिलीपासून दहावीपर्यंत ज्या मुलांना वह्या लागणार वर्षभरासाठी त्या वह्या देण्याचं ठरवलं. पहिलीच्या मुलांना आपण 3 वह्या एक अंकल्पी, दुसरीच्या मुलांना 4 वह्या, तिसरीच्या मुलांना 6 वह्या, चौथीच्या मुलांना 7 वह्या आणि अंकल्पी इंग्रजी वाचण्यासाठी. त्याच्यानंतर पाचवी ते सहावी सातवीपर्यंत आपण आठवीपर्यंत 6-6 वह्या प्रत्येक मुलांना दिल्या आणि नववी दहावीच्या मुलांना 9-9 वह्या देण्याचं आपण यावेळेस ठरवलं आणि आज त्याचं वाटप केलेलं आहे. आपण पाहिलं तर आता जर शाळेची परिस्थिती बघितली तर या ठिकाणी येणारा जो विद्यार्थी आहे तो एकदम गरीब, म्हणजे 12 बलुतेदार म्हणतो ते, आणि जो काही शेतकरी वर्ग आहे ना त्याची मुलं आहेत, नोकरदार असतील किंवा थोडी राजकारणी व्यक्ती असेल, यांची बऱ्यापैकी एक उत्कृष्ट शाळा कुठे आहेत पाहता आणि बाहेर शहरी ठिकाणी मुलं जात असतात. त्यामुळे ज्यांची परिस्थिती नाही अशी मुलं आता ग्रामीण भागात शिक्षण घेतात, मग त्यांना थोडासा हातभार लागावा. त्या मुलांना काहीतरी कमतरता जाणवते की आपला शेजारचा मुलगा जर शहरी भागात शिकत असेल त्याच्याकडे पुस्तकं वह्या सगळं एकदम असतं, परंतु ग्रामीण भागातली बरंचसं व्यसनाधीनतेचा पालकांचा परिणाम आणि ह्या सगळ्या गोष्टींवर पालक लक्ष देतात आणि कधी कधी मुलांकडे जेवढ्या वह्या लागतात तेवढ्या वह्या नसतात आणि मग त्यांना ही कमतरता जाणवू नये, त्यांना कुठं आपण कमीपणा त्यांना वाटू नये शिक्षणात, म्हणून आपण ठरवलं की यावर्षी आपण सर्वच मुलांना जेवढं शैक्षणिक साहित्य लागतं तेवढं सगळ्या वह्या देण्याचं आपण ठरवलं आणि आपण त्यांना वह्या दिलेल्या आहेत.
माझ्यासोबत आता गावचे लोकनियुक्त सरपंच जसं अमृता रणदिवे आहेत. मॅडम, काय सांगाल, सरपंच कसा हवा असावा ते तुम्ही दाखवून देण्यात आलं आहे, इतरांपुढे कसा आदर्श त्यांनी पण त्यांनी घ्यावा असं वाटतंय. आता सध्याला तुम्ही एक जरी आता तुम्ही सरांनी सांगितले की 9-9 वह्या एका विद्यार्थ्यांना देण्यात आलंय, कुठे इतर ठिकाणी आम्ही पाहतोय किंवा दिसून येतोय एक वही देण्यासाठी भरपूर लोक प्रयत्न करतात की त्याचं श्रेय घेते, पण तुम्ही 9 वह्या देताय, काय सांगाल?
ॲक्च्युली आमचं जेव्हा आम्ही सुरुवातीला इथे आलो राजकारणामध्ये, सरपंच पदावर जेव्हा आम्ही विराजमान झाले तेव्हा आमचं एकच धोरण होतं की राजकारण विरहित समाजकारण करणं गावासाठी. आणि गावाची कुठलीही प्रगती करायची असेल तर त्याचा बेस असतो मुलं, आणि मुलांनी जोपर्यंत प्रगती करत नाही शैक्षणिकदृष्ट्या तोपर्यंत जोपर्यंत त्यांच्या पायावर उभा राहत नाही तोपर्यंत त्यांचा सामाजिक आर्थिक विकास होत नाही. आणि त्यासाठीच गावातील जर गरिबी कमी करायची असेल, गावातील मुलांना स्वतःच्या पायावर उभा करायचं असेल तर शिक्षण हा सगळ्यात महत्त्वाचा त्याचा एक पाया आहे. आणि तो पाया आम्ही लक्षात घेऊन गावामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे शैक्षणिक पाया जास्तीत जास्त चांगला करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आणि त्यामुळं यावर्षी जो दुष्काळी परिस्थिती थोडी होती गावामध्ये, आणि इथं जी मुलं राहतात ती सगळी गरिबांची मुलं असतात, जेणेकरून जे कष्ट करून खातात, आणि अशा लोकांना काय होतं की चांगल्या क्वालिटीचं सामान किंवा शैक्षणिक दर्जा चांगला असलेलं सामान भेटत नाही, आणि त्या वस्तू आपण देण्याचा इथं प्रयत्न करतोय, जेणेकरून खेड्यातील मुलांना असं भासू नये की आपण शहरी मुलांपेक्षा कुठेतरी कमी आहे, त्यामुळं आपण त्याच उच्च दर्जाचं वही वाटप असू द्या किंवा इतर कुठलेही कार्यक्रम असू द्या शैक्षणिक करतो, कारण जेणेकरून इथल्या मुलांना न्यूनगंड निर्माण होऊ नये की बाबा आपण इथे कुठेतरी कमी पडतोय. पुरेपूर आम्ही देण्याचा प्रयत्न करतो आणि विद्यार्थीही त्यास पात्र होत आहेत, हे दिसून येते गावामध्ये.
याआधीही तुम्ही गावचं राजकारण सांभाळत शिक्षणाबाबतीत तुम्ही कुठे कमी पडल्या दिसून आलं नाही आहे. लहान मुलांचा अगदी लहान मुलांना खेळणी वाटत तुम्ही स्वखर्चातून देण्यात आले.
हो, जे आपल्या ग्रामपंचायत म्हणजे सरपंचाचं जे मानधन असतं त्यातून आपण आमच्या गावामध्ये 6 अंगणवाड्या आहेत, तर प्रत्येक अंगणवाडीमध्ये मी इंडोर स्लायडिंग म्हणजे की घसरगुंडी दिलेली आहे, जेणेकरून मुलांना खेळता. आमचं एकच आहे की शहरी भागाप्रमाणे गाव सुधारावं आणि इथल्या गावातल्या मुलांना कुठेही कमी पडू नये कुठल्याही गोष्टी, कारण प्रत्येक गोष्टी गावातले पालक आणून देऊ शकत नाही आणि त्या पद्धतीने मुलांकडे लक्ष देऊ शकत नाही. तर एक गावचा मेन पालक किंवा प्रमुख व्यक्ती म्हणून आपण ती जबाबदारी पार पाडण्याचा मी निश्चित प्रयत्न करते आणि या पद्धतीने पुढेही करेन.
सरपंच म्हणले की थोडेफार राजकीय दृष्टिकोन समोर येतोच, पण इतर जे सरपंच असतील किंवा कोणी राजकीय व्यक्ती असेल आपल्या प्रसिद्धीसाठी पुरेपूर प्रयत्न करताना दिसून येतात, जेणेकरून आता वह्याच्या पाठीमागे आपला जेणेकरून फोटो असावा हे देखील प्रयत्न केला आहे. पण त्या अर्थाने तुम्ही कुठलाही फोटोमध्ये दिसत नाही आहे किंवा तुम्ही उच्च दर्जाचं म्हणजे क्लासमेटसारख्या एवढं प्रतिम तुम्ही वह्याचं वाटप करण्यात आलं आहे.
मी मगाशीच तुम्हाला सांगितलं, आम्ही राजकारणासाठी इथे आलेलोच नाही आहे, राजकारण म्हणजे समाजकार्य करण्यासाठी आलो आहे. त्यामुळे आम्हाला कुठेही आमचा फोटो यावा किंवा प्रसिद्धी व्हावी ही कुठेही आमचं त्यात एम म्हणजे की ध्येय नसतं. फक्त की गावाचा विकास होणं हा महत्त्वाचा आहे. आपल्याला दिलेले आहेत 5 वर्ष, तर त्या 5 वर्षात निश्चित गाव बदलण्याचा आम्ही दोघंही प्रयत्न करतोय. आमचा मनावर हाच एक ध्यास आहे की फक्त गाव सुधारावं, गावातील व्यक्ती सुधाराव्या, गावातील मुलं सुधारावी, यासाठी मी बरेच प्रयत्नही केलेत. अगदी व्यसनाधीनता सुटावी याच्यासाठी सुद्धा मी भरपूर प्रयत्न केले, पण त्या कुठेतरी आपण कमी पडतोय त्या गोष्टीमध्ये. पण आता मात्र एक निश्चय केला आहे की व्यसनाधीनता सोडण्यापेक्षा जी काही बेसिक मुलं आहेत, जे आता नवीन येत आहेत मुलं, ती पिढी सुधारायची, जेणेकरून पुढे हा व्यसनाधीनचा मुद्दा जो आहे तो मुळात खोडून काढला जाईल गावाकडून. या पद्धतीने आपण प्रयत्न करू.
तर हे होते तुंगत गावचे लोकनियुक्त सरपंच डॉक्टर अमृता रणदिवे आणि मिस्टर आबासाहेब रणदिवे. गावचा विकास कसा करावा आणि कशा पद्धतीने केला जावा हे देखील अनेक त्यांनी माध्यमातून सांगितले गेलेलं आहे.